तर आज आम्ही डेमोमध्ये एवढा गुंग झालो आहोत की आम्हाला व्हिडिओ घ्यायलासुद्धा वेळ नाही मिळाला. तर बघा सरांनी किती सुंदर मेकअप केलेला आहे. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्यानं स्वागत आहे. ही भुईंजची कर्मवीर भाऊराव पाटील शाळा आहे आणि इथेच आपली दोन्ही मुलं शिकलेली आहेत, आशू आणि चैतन्य. आणि याला लागूनच लगेच ही पुढे आपली कृष्णा नदी आहे. आत्ता सध्या पाऊस चालू आहे, तर तुम्ही इथे बघू शकता कृष्णा नदीला पाणी किती आहे आणि पुलाचं कामसुद्धा चालू आहे. तर मी आहे बसमध्ये.
चा डेमो आहे महाराष्ट्रीयन लुक आणि त्याच्यासाठी इथे आपली मॉडेल पण आलेली आहे आणि मॉडेलचं नाव आहे अमृता, बरोबर ना? चला बघूयात आता आजचा हा डेमो कसा होतो आणि सगळ्याच एक्सायटेड आहे फुल. हाय. चेअर कुठे आहे? चालेल, चला बघूयात आता लवकरात लवकर सर मॅडम छान असं मॉडेलला तयार करेल आणि आपल्याला हा डेमो कसा तयार होतो ते पाहायचा. हाऊसफुल. मस्त मस्त.
आणि आज ना डेमोमध्ये आम्ही एवढा गुंग झालेलो, पण व्हिडिओ घ्यायचंच लक्षात नाही राहिलं, इतकं गुंग झालेलो. तर बघा सरांनी किती सुंदर मेकअप केलेला आहे. मॉडेल छान अशी तयार झालेली आहे आणि इथे छान असं गाणं लावलेलं आहे. तर बघा कशा एक एक करून असं छान लगेच यांचा डान्स चालू होतो आणि एक्सायटेड तर खूप असतात आणि त्यासोबत ना क्लास खूप म्हणजे फुल एन्जॉय करतात आणि फुल टू धमाल असते. खूप छान वाटतं सगळ्यांसोबत म्हणजे असं एकत्र म्हणजे काम करताना आणि कोण कुठल्या कोण कुठल्या आहेत आणि अशी ही नवीन मैत्री जपताना खरंच खूप छान वाटतं. तर इथे मी तुम्हाला दाखवते. इथे तुम्ही बघू शकता सर स्वतः ड्रेपिंग करतात आणि त्यात जे म्हणजे हेअरस्टाईल केलेली आहे ना, तर त्याला छान असे म्हणजे मोत्यांची माळ आणि त्याला खाली गुलाबाची फुलं असं लावलेलं आहे. हे मॅडमने केलेलं आहे आणि खूप सुंदर असं झालेलं आहे आणि खूप छान दिसतं. आणि आता आमच्यासोबत तुम्हीही एक्सायटेड आहातच हा छानसा महाराष्ट्रीयन लुक बघायला. तर चला आपण बघूयात आता मॉडेल आपल्याला दाखवेलच. तर इथे तुम्ही बघू शकता ही जी मॉडेल आहे अमृता, तर किती छान तयार झालेली आहे आणि सरांनी खूप छान असा मेकअप केलेला आहे आणि कोल्हापुरी नऊवारी नेसवली आहे तिला. आणि मला खरंच कमेंट्स करून सांगा की आजचा लुक कसा झाला. चला क्लासवरून आली, स्वयंपाक झाला, जेवण करून आले आणि आत्ताच आली आहे. आत्ता वाजले आहेत 10:30 आणि खूप कंटाळा आलेला आहे.
तुम्ही म्हणाल सकाळी वेगळी असते, संध्याकाळी वेगळी असते, तर हो, जसं असेल तसं राहावंच लागतं, कारण सकाळी क्लासला जावं लागतं, त्याच्यामुळे मग जो क्लासचा जो युनिफॉर्म आहे तर तो वेअर करावा लागतो. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी घरी आल्यानंतर म्हणजे आता तिकडे जेवणासाठी जायचं म्हटलं तर मी घरी प्लाझो टॉप घालते, तर ते तर घालून जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे मग साडीच नेसून जावं लागतं. म्हणून मग घरी आल्यानंतरचा माझा हा अवतार आणि क्लासला जातानाचा तो, तर असा हा प्रकार आहे. तर हे थोडेच दिवस, जास्त नाही. तर असा छान असा आजचा हा महाराष्ट्रीयन डेमो लुक झालेला आहे आणि तुम्ही तो पाहिलाच आहे. तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि आता जवळजवळ झालेच आहेत डेमो आणि आता फक्त ग्रूम डेमो राहिलेला आहे, तो काय अधेमध्ये म्हणजे एखाद्या दिवशी होऊन जाईल. आणि क्लासला अवघे 9 दिवस राहिलेले आहेत. एक एक दिवस कमी होतं. काल मी तुम्हाला सांगितलं 10 दिवस, त्यातला एक दिवस आजचा गेला. आता आजचा हा एक दिवस गेला म्हणजे आता राहिले आहेत 9 दिवस. आता हे 9ही दिवस कसे जातील काही कळणार नाही. आणि लवकरच फायनल येईल, सेमी एक्झाम होतील, मग फायनल आणि मग सर्टिफिकेशन आणि नंतर क्लास बंद. पण असं म्हणजे आत्ता असं वाटतं की अरे आत्ताच लावला आहे क्लास, आत्ताच चालू झालं आहे आणि लगेचच आता म्हणजे हे होणार असं झालं ते. तर शेवटी नाही का शाळेत जरी गेलं तरी पुढच्या वर्गात जावं लागतं आणि परीक्षा द्यावीच लागते, असा हा प्रकार. तसंच काही हा प्रकार आहे. तर म्हणजे आपण ज्याच्यासाठी गेलो होतो त्याचं तर नॉलेज आपण घेतच आहोत आणि खूप छान वाटतं आहे. आणि डेमो तर खरंच खूप सुंदर झालेला आहे. आणि महाराष्ट्रीयन म्हटल्यावर थोडंसं काहीतरी वेगळं, जरा हटके. फक्त मला जे साडीचा कलर होता तर तो थोडासा म्हणजे नाही आवडला. नाही आवडला म्हणण्यापेक्षा म्हणजे थोडासा असा डार्क कलर घ्यायला हवा होता असं मला वाटतं आहे. ते मी तुमच्याशी शेअर करते. तर असं शेवटी म्हणजे मॉडल होतं आणि डेमो लुक होतं, त्याच्यामुळे आपण नाही काही बोलू शकत. ज्यावेळेस आपण आपल्याला घेऊ त्यावेळेस आपण चॉईस करू शकतो. तर अशा पद्धतीने आणि छान झाला मेकअप, छान झाला आणि मॉडलही खूप छान दिसत होती आणि उंच होती, छान होती एकदम. तुम्ही आत्तापर्यंतच्या जेवढ्या पण मॉडल झाल्या आहेत त्या तुम्ही पाहिल्याच आहेत आपल्या चॅनलवर. आणि त्यापैकीच आता ही एक अशा मला वाटतं 4 झाल्या मॉडल. एक आजची ही अमृता, एक गायत्री, साऊथ इंडियनला जी होती ती गायत्री होती. नॉर्थ इंडियनला जी होती ती काय परत तिचं नाव विसरले मी. जो वेस्टर्न लुक झाला त्याला अरू राऊत होती. आणि नॉर्थ इंडियनला कोण होती आठवे ना मला, मी तुम्हाला आठवून नक्कीच सांगेन. हां, गौरी, गौरी शिंदे. अशा या चार मॉडल आणि या चारही मॉडल, चारमधल्या तीन मॉडल घेतलेल्या आहेत. म्हणजे ज्या क्लासमधल्या मुली आहेत ना, त्यांनी बुक केलेली आहे. आणि आता त्यांचं आउटफिट वगैरे, ज्वेलरी वगैरे सगळं आता बाकीचं ठरेल आणि त्यानंतर मग फायनल होणार आहे. तर अशा प्रकारे हा आजचा दिवस गेलेला आहे आणि आता क्लासचे राहिले आहेत थोडेच दिवस आणि क्लास झालं की लगेच गणपती बाप्पा. <laughs> असं हे माझं रुटीन चालूच राहणार आहे आणि मी तुमच्यासोबत ते शेअर करतच राहणार आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.